प्रत्येकाच्या डोक्यात दोन प्रकारची घोडे धावत असतात, एक निगेटिव्ह आणि दुसरा पॉझिटिव्ह. ज्याला जास्त खुराक द्याल तोच जिंकणार. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. तुम्ही जर परवानगी न घेता एखाद्या घराचे किंवा कन्स्ट्रक्शन करत असाल तर तसे बांधकाम हे जमीन दोस्त करण्यात येते व तसा दंड देखील आकारला जातो. ही बाब समजून घ्या. म्हणूनच हेही समजून घेणं महत्वाचं आहे की भारतामध्ये दोन प्रकारच्या जमिनी असतात, एक शेतीसाठी आणि एक जमीन जी शेती होत नसलेली. म्हणूनच जर समजा तुम्ही जमीन खरेदी करत असाल घर बांधण्यासाठी तर आपण कोणत्या प्रकारची जमीन विकत घेत आहोत हे समजून घ्या, अन्यथा खूप मोठ्या अडचणीमध्ये तुम्ही फसाल. त्याचप्रमाणे हेही समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे की प्रत्येक एने जमिनीवर घर बांधता येत नाही. याचे कारण असे आहे, एने केलेल्या जागा या रेसिडेन्शियल किंवा कमर्शियल किंवा I T park किंवा वेअर हाऊस यांच्यासाठी देखील असतात. म्हणूनच तुम्ही जर घर बांधण्यासाठी जागा खरेदी करणार असाल तर ती जागा नॉन ॲग्रिकल्चर रेसिडेन्शियल अशी असेल तर तुम्ही ती जागा विकत घेऊन त्याच्यावर घर बांधू शकतात. म्हणूनच हे नेहमी लक्षात ठेवा आणि इतरांनाही सांगा की शेत जमिनीवर तुम्ही घर बांधू शकत नाही आणि जर तुम्हाला त्या जमिनीवर घर बांधायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला ती जमीन एने रेसिडेन्शियल करून घेणं महत्वाचं ठरतं. आणि असे रेसिडेन्शियल एने करण्यासाठी तुम्हाला स्थानिक प्रशासनाची तशी कायदेशीर परवानगी घ्यावी लागते. आणि जर परवानगी न घेता तुम्ही घराचे बांधकाम केले तर ते बांधकाम जमीन दोस्त करण्यात येतं आणि तसा दंड देखील त्या मालकावर लावण्यात येतो. त्याचप्रमाणे बांधकाम करताना अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे एफ एस आय. घराचे बांधकाम करताना एफ एस आय त्या क्षेत्रासाठी किती आहे ही कन्सेप्ट देखील क्लिअर करून घेणं तितकंच महत्वाचं आहे. कारण एफ एस आय नुसार तुमच्याकडे जे काही क्षेत्र आहे त्याच्यावर तुम्ही किती बांधकाम करू शकतात याची माहिती त्या एफ एस आय मुळे तुम्हाला कळत असते. तसेच यामध्ये विविध मजल्यांचा फ्लोअर एरिया देखील समावेश असतो आणि स्थानिक प्रशासन हा फ्लोअर एरिया रेशो निश्चित करत असतात. आणि काही शहरांमध्ये फ्लोअर एरिया ऐवजी फ्लोअर इंडेक्स म्हणजेच एफ एस आय हा वापर.